मी रोटेरियन संजय रावराणे रोटरी वर्ष दोन हजार तेवीस चोवीस प्रेसिडेंट आज पत्रकार परिषदेच्या निमित्ताने पुढील वर्षी तेवीस पंचवीस या रोटरी वर्षात होणाऱ्या निवडीच्या संदर्भात पत्रकार परिषद आहे या गेल्या तेवीस चोवीस या रोटरी वर्षात आमच्या क्लबने बळवड तालुक्यातील शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात चांगली उल्लेखनीय कामगिरी केली जवळपास सर्व शाळा शाळांमधील विद्यार्थ्यांना गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं शाळेतील शाळेतील विद्यार्थिनी त्यांना एम एच एम या प्रकल्पांतर्गत त्यांना मासिक पाळी व्यवस्थापन त्याचं मार्गदर्शन केलं त्यांना सॅनिटरी नॅपकिन उपच वाटप केलं त्याचबरोबर तालुक्यातील एस टी स्टँड गळमोडीत एस टी स्टँड येथे स्वच्छ आणि शुद्ध पाण्याची व्यवस्था पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली जे कूलर बसवला आहे तसेच वळमोडी तालुक्यातील सर्व हायस्कूलच्या इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पात्रता परीक्षा या परीक्षेला बसण्यासाठी प्रवृत्त केलं त्या सर्व शिक्षकांचं सहकार्य मिळालं त्यामुळे यावर्षी त्यांना आम्ही शैक्षणिक साहित्य प्रश्नसंच वगैरे मोफत उपलब्ध करून दिले आणि त्या विद्यार्थ्यांनी जवळपास या तालुक्यात यावर्षी एकोणतीस विद्यार्थ्यांनी त्या या शिशोचे परीक्षेत पात्र झालेले आहेत आणि त्यांना दरवर्षी दर महिना एक हजार की पाच वर्षाला त्यांना साठ हजार उच्चवृत्ती प्राप्त होणार आहे आमचा एकमेव चांगला प्रकल्प या तालुक्यात आम्ही राबवला आणि आता याचा हा जे पेटंट आमचा आहे ते संपूर्ण जिल्ह्यात आमच्या रोटरी परिवाराने हा विषय उचलून धरला आणि यावर्षी भोविषप यावर्षी सर्व तालुक्यातून सर्व रोटरी क्लबमधून येत्या आठवीच्या विद्यार्थ्यांना आहे राष्ट्रीय परीक्षा पात्रता परीक्षा या पहिला हा एक रोटरीचा प्रोजेक्ट करण्याचं सगळ्यांचा मानस आहे बाकी इतर आम्ही वैवडीत दर महिन्याला एक दोन उपक्रम असे होत असतात मोठे उपक्रम आम्ही वैवडी महोत्सव रानबाजा पाककला स्पर्धा फुगडी स्पर्धा रस्सिके स्पर्धा अशा अनेक या गावच्या ह्या त्याच्यातल्या काही प्रकार त्या आम्ही जपण्याचा आणि त्यांना स्टेज देण्याचा जो दे प्रयत्न केला आहे त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा निबंध स्पर्धा चित्रकला स्पर्धा अशाही स्पर्धा तालुक्याच्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात आयोजित केल्या होत्या आणि खूप चांगलं उत्कृष्ट उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसाद लाभलेला होता असं करताना आम्ही ह्या इतर सुद्धा शैक्षणिक सुविधा ज्या असतात म्हणजे शाळेना बेंचेस देणं फळे वाटप करणं संगणक वाटप करणं ह्याही गोष्टी आम्ही या वर्षात केल्या जवळपास दहा लाखाची आम्ही डिस्ट्रिक्ट ब्रँड या रोटरी आमच्या डिस्ट्रिककडून मिळवली आणि त्यासाठी मला सगळ्यांचं सहकार्य सा माझ्या रोटरी क्लबच्या परिवारात सहकार्याला लागलं आणि आम्ही हे वर्ष खूप चांगल्या उत्साहाने जोमाने आम्ही इथे सर्व कार्यक्रम उपक्रम करून आम्ही स संपन्न केलं आता एक जुलैपासून रोटरी वर्ष दुसरं सुरू होतं आहे आणि त्या वर्षासाठी आमच्या रोटरी क्लबचे प्रेसिडेंट म्हणून सन्मान्य रोटरीयन प्रशांत गोळेकर यांची प्रेसिडेंट म्हणून निवड मी आता घोषित करत आहे त्याचप्रमाणे सचिवपदी सचिन रावराणे आणि हजीनदारपदी श्रिया धावले या तिघांची मी आज या पत्रकार परिषदेत घोषणा करतो आहे आणि यांचा शपथविधी पदग्रहण सोहळा येत्या चौदा जुलैला संध्याकाळी सात ते दहा या वेळेत वैभाडी आनंदी वैरावर महाविद्यालय यांच्या हॉलमध्ये आज संपन्न होणार आहे आणि त्याकरिता मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमातसुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावे Thank you.